ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अकरा वर्षाच्या बालकाचा विहिरीत बुडून मृत्यू, मिरजेत मित्राच्या सोबत गेला होता पोहायला. मिरजेमधील कोल्हापूर चाळ येथील अकरा वर्षाच्या बालकाचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. अथर्व प्रशांत कांबळे वय अकरा, राहणार रेल्वे कोल्हापूर चाळ, सावित्रीबाई फुले वसाहत, मिरज असं मयत बालकाचं नाव आहे.
अथर्व हा आपल्या मित्रांच्या सोबत राष्ट्रीय महामार्ग लगत कोल्हापूर चाळ सुभाष पाटील यांच्या मळ्यासमोर असलेल्या वुडन विहिरीत पोहायला गेला होता. अथर्व कांबळे हा विहिरीत बुडाल्याची माहिती सोबत असलेल्या मित्रांनी सांगितली. यावेळी शेजारी असलेल्या तरुणांनी विहिरीत जाऊन माशाचा गर टाकून अथर्व कांबळे याला शोधण्याचा प्रयत्न केला. लहान बालक विहिरीत बुडाल्याची माहिती महात्मा गांधी पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. सुमारे दोन तासानंतर अथर्व कांबळेचा मृतदेह शोधण्यात यश आलं. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे या घटनेची नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.